नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. धर्मजागरण संस्थेतर्फे राम आगमनाच्या निमित्ताने हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये शबरीधाम पदयात्रा नुकतीच संपन्न झाली. 2006 सालापासून ही पदयात्रा अव्याहतपणे सुरू असून आज जळगाव, भुसावळ, चोपडा, रावेर, साक्री, पिंपळनेर, बोपखेल, वारसा, देवळीपाडा, मळगाव, विरखेल, नवापूर, उमरपाटा तसेच डांग जिल्ह्यातील हजारो भाविक या पदयात्रेमध्ये सहभागी झाले होते. ही पदयात्रा मळगाव येथील रामपादुका मंदिरापासून योगी दत्तनाथ महाराज शिंदखेडा तसेच स्वामी असीमानंद यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केली जाते. ही पदयात्रा वारसा पिंपळदहाड मार्गे शबरीधामकडे नेली जाते. यावेळी डांग जिल्ह्यातील आमथवा येथे विश्रांती व भोजनाची व्यवस्था येथील जंगलामध्ये केली जाते. या ठिकाणी हजारो भाविक थांबलेले असतात. पिंपळनेर येथील सामाजिक कार्यकर्ते जयवंतराव बागड, देवीदास चौधरी, रिखबचंद शेठ जैन, पत्रकार सुभाष जगताप, वाल्मिक पाटील, विशाल गांगुर्डे, निलेश शिंपी, देवेंद्र गांगुर्डे, अंबादास बेनुसकर, रावसाहेब पाटील, कॉम्रेड देवरे, विनोद जाधव, सागर येवले यांनी यावेळी महाप्रसाद तसेच खिचडी वाटप कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. धर्मजागरण संस्थेच्या निमित्ताने गेल्या अनेक वर्षांची ही परंपरा जपत असतानाच हजारो भाविक उत्तर महाराष्ट्रातून यामध्ये सहभागी होत असतात. मळगाव येथून सुरू झालेली ही पदयात्रा थेट शबरीधाम येथे संपन्न होत असते. या काळामध्ये वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
वागोथलो. 7 वर्ष पहले.
जय श्रीराम. आज आपल्या या शबरीधाम पदयात्रेसाठी उपस्थित सर्व भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. सालाबादाप्रमाणे मकर संक्रांत उतराण या दिवशी शबरीधाम, जिल्हा डांग या ठिकाणी राम आगमन महोत्सव दरवर्षी साजरी होतो आणि त्या राम आगमन महोत्सवासाठी राम आगमन पदयात्रा महाराष्ट्रातून सुद्धा मोठ्या संख्येने भाविक आदिवासी समाजातील या यात्रेमध्ये उपस्थित आहेत. त्यामध्ये पाचोरा, जामनेर, यावल, रावेर, भुसावळ, चोपडा, पिंपळनेर, साक्री, नवापूर इत्यादी परिसरातील सर्व आदिवासी बांधव वारसा फाटा ते पंपा सरोवर आणि पंपा सरोवर ते शबरीधाम असे 2 दिवस या यात्रेमध्ये सहभागी असतात आणि या यात्रेच्या माध्यमातून आदिवासी रूढी परंपरा यांचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून ही यात्रा 2006पासून धर्मजागरणच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे. याही वर्षी या यात्रेचं
भक्ति में मस्ती है बेधड़क दिखला दिया। जीना है सबको ये दिखला दिया, भक्ति में मस्ती है बेधड़क।